एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी सालची घटना आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये काँग्रेसचे चारशे चार खासदार निवडून आले आणि भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार निवडून आले. त्यापैकी भारतीय जनता पक्षाचे एक खासदार होते, त्यांचं नाव होतं अटलबिहारी वाजपेयी. आणि अटलबिहारी वाजपेयी हे कवी होते आणि त्यांनी मृत्यू या विषयावर कविता लिहिली. कविता अशी होती की मैं मृत्यू सत्य है, मैं मृत्यू से कभी नहीं डरता, मैं मृत्यू से डरता हूं इसलिए कि कहीं मरने के बाद फिर से जिंदा ना हो जाऊं. त्यांनी कविता लिहिली, पण ही कविता तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी वाचली. राजीव गांधी यांनी विचार केला की ऐन उमेदीमध्ये असताना अटलबिहारी वाजपेयी यांनी मृत्यूवर कविता का लिहावी? आणि त्यांनी अटलबिहारी वाजपेयी यांची भेट घेतली. त्यावेळी अटलबिहारी वाजपेयी यांनी राजीव गांधींना खरी घटना सांगितली. अटलबिहारी वाजपेयी हे किडनीच्या गंभीर आजारानं त्रस्त होते आणि त्या आजाराचे उपचार हे भारतात कुठेही होत नव्हते. त्यांना अमेरिकेत उपचाराकरता जाणं गरजेचं होतं, पण अमेरिकेमध्ये जाण्याकरता लागणारा पैसा अटलबिहारी वाजपेयी यांच्याकडे नव्हता. त्या क्षणी राजीव गांधी म्हणाले, "अटलजी, इतनी सी बात, ये बात तो हम कर देंगे." आणि त्यावेळी संयुक्त राष्ट्राकरता काँग्रेसचे काही खासदार मिटिंगसाठी अमेरिकेत निघाले होते. त्यापैकी एका खासदाराचं नाव राजीव गांधी यांनी कमी केलं आणि त्या जागेवर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव टाकलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सरकारी पैशानं अमेरिकेमध्ये जा, तिथं उपचार घ्या, तुमच्या उपचाराचा सगळा खर्च करायची जबाबदारी ही सरकारच्या वतीनं आम्ही घेऊ. आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी अमेरिकेमध्ये उपचार घेतले, ते बरे झाले आणि बरे झाल्यावर भारतामध्ये आले. तोपर्यंत सुद्धा ही गोष्ट राजीव गांधींनी कोणालाही सांगितली नव्हती. पण ही गोष्ट बरं होऊन भारतामध्ये आल्यावर अटल बिहारी वाजपेयी यांनी जाहीररित्या अनेकांना सांगितली, अनेक भाषणांमधून सुद्धा सांगितली. आणि ती सांगितल्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी शेवटचं वाक्य सांगितलं होतं की सत्ता आएगी, सत्ता जाएगी, पक्ष आएंगे, पक्ष बिगड़ेंगे, मगर ये लोकतंत्र रहना चाहिए, मानवता रहनी चाहिए. हे वाक्य अटल बिहारी वाजपेयी यांचं होतं. पण आज ज्यावेळी एका दलिंदर पक्षाचा प्रदेशाध्यक्ष तेरा वर्षापूर्वी मृत्यू पावलेल्या काँग्रेसचे आदरणीय विलासरावजी देशमुख यांच्या आठवणी पुसायची गोष्ट करतो, त्यावेळी मला अटल बिहारी वाजपेयी यांचा तो विचार आठवतो की आम्ही राजकारण कोणत्या स्तरावर नेऊन ठेवलंय. कुठं ते अटल बिहारी, कुठे ते राजीव गांधी आणि कुठं आत्ताचे राजकीय पक्ष. हे बघितल्यावर वाईट वाटतं की आम्ही कोणत्या ठिकाणी कोणत्या स्तरावर येऊन पोहोचलोय. विचार करायसारखी गोष्ट आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.